Swapnali Swapnali रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आहोत हरभरा डाळीचं एकदम गावरान पद्धतीनं बेसन कसं करायचं ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण एकदम गावरान पद्धतीने चना डाळीचं बेसन कसं करायचं ते बघणार आहोत. त्यासाठी काय काय साहित्य घेतले ते बघूयात. तर चना डाळीचं बेसन करण्यासाठी मी इथं अर्धी वाटी डाळ भिजत घातली होती बघा. भिजल्यानंतर अर्धी वाटीपेक्षा जास्त झालेली आहे. तर इथं मिरच्या घेतलेल्या आहेत. वाटण करायचं आपल्याला, डाळ वाटून घ्यायचे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये छोट्या डाळ वाटून घ्यायचे, जाडसर वाटून घ्यायचे बघा, जास्त पण बारीक अशी वाटायची नाही. थोडंसं पाणी लागलं तर पाणी टाकून थोडंसं ना डाळ आपण जाडसर वाटून घेऊया. इथं डाळ वाटून घेतली बघा जाडसर, आणि मिरची आणि लसूण सुद्धा, कच्ची मिरची आणि लसूण आपण इथं जाडसर वाटून घेतलाय. तर आता आपण फोडणी देऊया. डाळ आणि मिरची वाटून झाली आपली. फोडणीसाठी आपण कढई ठेवलेली आहे इथं, आणि दोन चमचे तेल टाकून घेऊया. तेल चांगलं गरम झाले. आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया मोहरी. मोहरी चांगली तडतडली की याच्यामध्ये टाकून घ्यायचं जिरं, कढीपत्ता, कांदा टाकून घेऊया. कांदा पण आपण एक मिनिटभर तेलामध्ये परतलाय बघा. आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आपण लसूण आणि मिरचीचं वाटण केलेलं ते टाकायचं आहे. लसूण आणि मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण एक दोन मिनिटं तळसून घ्यायची. तर ह्याच्यामध्ये टाकून घेऊया टोमॅटो. टोमॅटो पण आपण एखादा मिनिटभर तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. टोमॅटो वगैरे आपलं सगळं चांगलं परतलंय. तर ह्याच्यामध्ये टाकायचे हळद पाव चमचा. हळद टाकली, चांगलं परतून घेतलंय. आता आपण ह्याच्यामध्ये टाकायचे वाटलेली डाळ. चांगलं आपण तेलावर आपण परतून घ्यायचं आहे बघा. आता हे वाफवून घ्यायचं चांगलं, मिक्स करूया. याच्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ टाकले आपण सगळं हलवून घेऊया. गॅस कमी करायचा आहे आणि असा पाण्याचा हपका द्यायचा आहे बघा, थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा आणि एक पाच मिनिटं ना झाकून ठेवून याला आपण वाफवून घ्यायचं आहे. एक पाच मिनिटं वाफवून घ्यायचं म्हणजे आपलं बेसन चांगलं वाफवलं जातंय. मिनिटं झालेत बघा. आणि बघा आपण चांगलं आपलं बेसन वाफवलेलं सुद्धा आहे. आणि मिक्स करून घेऊया आपण सगळं. बघा एकदम मोकळं सुटसुटीत आपलं असं चणा डाळीचं बेसन तयार झालं आहे. खूप छान लागतं हे भाकरीसोबत, चपातीसोबत. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा.